याने दात जाऊ द्या मला एवढंच द्या शब्द की मी आमचा एक रस्ता मध्ये एक तो मध्ये मला जाऊ द्या सोळी तुम्हाला आम्ही तुम पोलीस सुद्धा उभरा नेवून देत हा तुम्ही विचारते दोन कोण लोकांची सभा झाली पोलीस कुठे जाडा गेली मी सगळे वाहन एक मिनिट सांगतो त्याला घ्या एका बाजूला एक रस्ता मध्ये एक तो मध्ये आमळीकडून जायचं ऐ तिकडून नाही जाता त्या रस्तवर सगळे जाऊ दे तयारी कोणी केली माहित नाही मी या सिस्कत पार आवाज नाही काम करणार तुम्ही केली का मग नोटिफिकेशन लोकांनी आपण कळवलं या रोडने बदला आमच्यासाठी नाही मुंबईतला लोकांना कसं चालणार आपण ते ऑलरेडी निघाले मग एक देऊन आपण त्यांना या करून नाही जमणार एक्सप्रेस वे नाही मेन नाही चाललो आम्ही नाही मेन हायवेनं ना चार किलोमीटरचा प्रश्न आहे वन साईड नाही बी आहे तुम्हाला काय करायचं एकच काय येत पोली उन बघतो मी हे पोली उगाच काय मी बघत तुम्ही फक्त मला मला सांगा ऐका ऐका माझ्या शिवाला तुम्ही तुम्ही फक्त मला दोन दोन किलोमीटर अलीकडे सांगा एकच काय सगळे अलीकडे मी बघत

त्यांनी खोट करायला नाही पाहिजे माझा का रोष नाही त्याच्या दुश्मन थोडेच माझे त्यांनी ते उलट केलं विनाकारण कोर्टाच्या नावाखाली माझ्याकडून सही घेत आणि घेतलेलं काय होईल मी तरी आता माझ्या जाणार आहे मी तरी जाणार आहे हायकोर्टच्या ऑर्डर मध्ये काहीच नाही हायकोर्टची ऑर्डर आहे नसलं बी तरी कोर्टाचा सन्मान करायला पाहिजे म्हणून मी सही केली आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपीत होतो मी मराठीत असून नाही वाचला मी त्यांचा बी मला आमचं बी सोटा आम्ही म्हणजे सही करायची कोर्टाचा विषय करून टाका हे बी म्हणले मला करा मी करून टाकली दोन म्हणलो होतो मी तुम्हाला दोन करून टाका काय होत ऑर्डर मग मी वाचलं नाही मी डायरेक्ट सभेल गेलो मग घरी आलो मी त्याचं पण तुम्हाला विचारायला लागले तुम्हाला परवानगी नाही ना आमका नाही म्हणलं कस काय परवानगीच नाही कोर्टाचा विषय आमची साहेब टक्की झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला आणि त्या व्यासपीठ लावायला पण सुरू केलं फक्त एक बाजू दिली एवढंच केलं त्यांनी एक बाजू दिली म्हणलं बाजू असं काय असं हो सर आमची विनंती मान्य करा कधी विनंती नाही तुम्हाला आमची विनंती आहे आम्ही सगळं एका इकडे आलो एक रस्ता त्या पलीकडे जर वाहन गेलं ना चांगला यांना जर पलीकडून गेलं तर मी बघतो पण आलीकडची बाजू

आली नक्की भाग आपण ह्या रस्त्यालाच कंटिन्यू आहे त्याच्यामुळे काय रोड ब्लॉक नव्हतं वगैरे आहेत त्या आपल्याबद्दल चुकीची बातमी नव्हता मला डोळे हाणण्यापेक्षा त्यांना नाही म्हणान तुम्ही काय मराठी आहेत का कोण आहेत तुम्हाला जेव्हा मार्ग पाहिजे तेव्हा सांगा एक बाजू घ्या पलीकडे मी रस्त्यावर जाऊन देत नाही आणि एक बी त्यांना साहेब आपल्या आपण आपण त्यांना विनंती करून सगळे जण एक बाजू आम्हाला द्या बाबा बरं आम्ही तुमच्या नाही त्रास वाटत पण आम्ही तुमच्याच येत ना उद्या सगळ्याच लेकर कल्याण होणार याच्यात माझा काही स्वार्थ नाही याच्यात कारण सगळ्याच्या लेकरच उद्या कल्याण होणार आहे श्रीमंत मराठा डासून येतो बारीक असून येतं कुणी असून पण हे आम्ही जे म्हणतो ना की एक द्या तुम्हाला अडचणी येऊ देत नाही पलीकडून देऊन देत नाही ना आता आमचं आहे ना हे काय प्रेस आता सांगा हा नाही नाही पैकी म्हणलं असतं पण मला इकडे रस्ते हे माहित नाही प्रॉब्लेम त्यामुळे मग हे लोकांच्या बागात तेच लोकांच्या बागावर काय लोकांच्या बागावर नाही नाही प्रजासत्ताक दिन हा आमच्या प्राणापेक्षा मोठा आहे सणी हा ते हे नाही विषय तो एकदम आणि सुद्धा तो साजरा करणार आहे ते अशी आंदोलनाशी जोडणार नाही करायचं आपल्याला फक्त यांचं म्हणणं होतं बांधवांचं पोलीस बांधवांचं की रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठं थोडं असा राऊंड घ्या आता आमच्या तिकडं असतं मी हा म्हणलो असतो ते जर लई लांबून असलं तर आमची रात इकडे जागा बसायचं आम्हाला जागा लागायचं म्हणून त्यात म्हणलं तुम्ही स्थानिक बसा पोलिस आणि स्थानिक आयोजक पोलीस बंधून ते बसते ना नहीं, नहीं, ला ते कोणत्या आम्हाला कुठे जायचंय वाशीला मग कुंकड का नाही ना आणि वाशीवरून उद्या कुठं जायचंय आझाद मैदानला मग कुंकड तिकडून जाऊ तू इकडून जाऊ पण आझाद मैदानला जाऊ तुम्हाला फोन देत होतो तुमचं नाही नाही मी आमचा लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करीत होतो मी होतो झोपेत उठलो आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं हे काही नाही कोर्टाचं नाव काढक मी कोर्टात सन्मान करतो म्हणलं मग सही करणं गरजेचं कारण आमच्या बी कोर्टात जाणार आहेत ना कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे मग सही तर करायला लागेल तरच कोर्टात नाही सही करायला का जायचं मी पटकून केली आणि एक मराठीत होतं आणि एक इंग्लिश मध्ये होत मग मी वाचलंच नाही ना कोर्टात मी टाकली सही करून आणि मग मला त्यांनी कोर्टात नावाखाली खाली सही नेली देणे काय समजून सांगितलं या नसतील इकडे त्याला फोन हे कागद बघा बोलले त्यांनी इकडे ओपोशनला बसा आणि तिकडे ओपोशनला बसा मी आज आज बसणारी बसणार का फोटो करतो का त्याला त्याला बोलली आता डीसीपी साहेब म्हणले मी करतो काय का का मी त्याला काय ते खोटो नका करून मी त्याच्यावर सही करतो ना तुम्ही म्हणता त्याच्यावर करतो ना फोटो अरे काय ना होत छान आहे काहीतरी पोलीस होता का कोण होता मला काय माहितीमंडळ भेटायला भेटायला सही चुकून दिली नाही त्याने पहिले झोपेच्या त्यांना सही घेतली मायकून थांब तो वेळ तो माय बी भेट होईल तो सही बी नेली तरी मी आजच मैदानातच बसणार आहे हा पण तू ऐकत असला टीव्हीवर तू फसवणूक करू नको असली खोटी तो माझ्या गोड बोलून गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये पण ते मी होतो जण आता इकडे स्वभावाला उशीर चालत म्हणलं गडबडीत मी म्हणलं बाबा हे काय ते म्हणजे कोर्टाचा विषय म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण कारण आम्हाला कोर्टात जायचं कोर्टा न्यायाधीन केलीच साई त्याच्यावर पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं एक इंग्लिश मध्ये होत मी वाचलंच नाही दिला भारत टाकलं तरी बी त्याला एवढं म्हणलं माया नाव आणि कस काय ते म्हणतो नऊ जण आहेत म्हणलं मग त्यांची घेईन सही ते म्हणलं मेन तुम्ही झेट करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते कोर्टाचा म्हणल्यावर मी म्हणलं कपा कपले मी दानात दाना निघून गेलो बर म्हणजे आता आता त्यामुळे हे रस्ते बदलता वाचून दाखवा वाचून वाचून दाखवायचे ते काय म्हणलं मी काय वाचायच म्हणून त्याला मला वाटलं ते कोर्टाचं त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर हा काय करायला पाहिजे तुमचा नाही काय मार्ग असला सांगा बाबा मी ते बराबर करतो त्याने मला फसईल मी त्याला फैसेणार कधी येणार आहेत तुमच्याशी का कधी काय माहिती नाहीत ना काय काय मी आज माझ्याला जाणार आहे स्पष्ट मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न जाऊ मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आजी दादा आणि फडणवीस साहेबाला कि तुम्ही सगळे तुम्हीच तोडगा काढा तुम्ही घेत नाही काढा मी मैदानला चाललो या विषयावर आता नको धन्यवाद चला झोप मला रस्ते माहित नाहीत ना ते आयोजक आणि ते बसतील ते काय दोघं ठरतील त्या पद्धतीने जाऊ